पालिकेत 35 वर्ष सेवा बजावून नगररचना विभागातून सेवानिवृत्त होत असलेले मिलिंद ननवरे यांचा सत्कार करण्यात येऊन पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यात आल्या.
मिलिंद ननवरे हे महापालिकेत 35 वर्षे सेवा बजावून 31 मार्च रोजी सेवानिवृत्त होत आहेत. एक सेवाभावी, पालिकेच्या कामाचा मोठा अनुभव असणारे मिलिंद ननवरे यांनी एकनिष्ठेनं आपली जबाबदारी पार पाडली. या दरम्यान त्यांचा अधिकारी वर्ग तसंच कनिष्ठ कर्मचारी वर्ग यांच्याशी चांगला संवाद राहिला. पालिकेच्या कोणत्याही कार्यात हिरिरीनं सहभाग नोंदवताना चोखपणे आपलं कर्तव्य मिलिंद ननवरे यांनी पार पाडलं. दरम्यान त्यांच्या सेवानिवृत्तीनिमित्त नगर रचना उपसंचालक मनीष भिष्णूरकर यांच्या हस्ते त्यांचा यथोचित सत्कार करण्यात येऊन पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यात आल्या. या प्रसंगी सहाय्यक अभियंता नगर रचना आनंद जोशी, सहाय्यक अभियंता इर्शाद जरतार, कनिष्ठ अभियंता गणेश काकडे, कनिष्ठ अभियंता दयानंद अवताडे, अनिरुद्ध गदगे, बार्निशी क्लर्क रेखा चिंतलवार, कनिष्ठ अभियंता दीपाली, कनिष्ठ अभियंता इम्रान बागवान, मेटकरी सुरेश पागत, SSE पूजा नेमणे यांच्यासह मिलिंद ननवरे यांचे कुटुंबीय उपस्थित होते. उपसंचालक नगर रचना मनीष भिष्णूरकर यांच्यासह अन्य मान्यवरांनी मिलिंद ननवरे यांच्या कार्याचं कौतुक करताना एक प्रभावी कामकाज त्यांच्या हातून घडल्याचं सांगत भावी आयुष्यासाठी सदिच्छा व्यक्त केल्या. आपल्या सत्काराबद्दल समाधान व्यक्त करताना मिलिंद ननवरे यांनी असंच प्रेम, स्नेह, सहकार्य कायम राहू दे अशी भावना व्यक्त केली. वरिष्ठ अधिकाऱ्यांचे त्यांनी आभार देखील मानले. या सत्कार प्रसंगी नगर रचना विभागातील अधिकारी, कर्मचारी तसंच अन्य विभागातील कर्मचाऱ्यांची उपस्थिती होती.